विद्यार्थी जिल्हा उपाध्यक्ष स्वर्गीय जय मालोकार यांच्या हत्येच्या प्रकरणी सीबीआय किंवा एसआयटी चौकशीची मागणी करीत त्यांचे भाऊ विजय मालोकार यांनी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये स्वर्गीय जय मालोकार यांनी एका आमदाराच्या गाडीची तोडफोड केल्याचा आरोप होता. त्यानंतर जय मालोकार यांना हार्ट अटॅक आल्याचं डॉक्टर आणि पोलिसांनी सांगितलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालानंतर ही माहिती समोर आली की जय मालोकार यांची हत्या केली गेली होती. मात्र पोलीस व maharashtra सरकारने या प्रकरणी कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी आक्रोश व्यक्त केला आहे. या प्रकरणाची सीबीआय किंवा एसआयटी चौकशीची मागणी करीत त्यांच्या भावाने विजय मालोकार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
बोला.
माझा लहान भाऊ स्वर्गवासी जय मालोकार याची हत्या होऊन जवळपास पाच महिने गेले. जेव्हापासून पोलीस प्रशासन काय करत आहे, आजपर्यंत मी शांत राहिलो, त्यांना सतत विचारणा करत बसलो, त्यांना निवेदन देत राहिलो, अजूनपर्यंत त्यांनी कुठलीही कार्यवाही ठोस केलेली नाही. म्हणून आज या ठिकाणी एस आय टीच्या मागणीसाठी मी उपोषणाला बसत आहे.
याबाबत तक्रार दाखल.
याबाबत तक्रार एस पींकडे दाखल केलेली आहे, कलेक्टर ऑफिसकडे तक्रार दाखल केलेली आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.